Jai Hind. मी लेफ्टनंट कर्नल Dr Satish Dhage.
सेफ्टीचा प्रश्न असेल किंवा मदतीची गरज असेल, मला असं वाटतं आजही 95% लोकांना अशा वेळेला सगळ्यात आधी 100 नंबर आठवतो.
खरं जर पाहिलं आपण तर पोलिसिंग किंवा police विषयी ज्यावेळेस आपण विचार करतो तर त्यावेळेस नक्कीच या तुमच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांच्याशी संबंधित वेगवेगळ्या शौर्यकथा या समोर त्या ठिकाणी येतील. पण police हा फक्त लॉ अँड ऑर्डर किंवा कायदा आणि सुव्यवस्था आणि त्याच्याशी संबंधित वेगवेगळ्या बाबींशीच निगडित नसतो, तर माझ्या मते त्याचे खूप सारे फंक्शन्स असतात. एक साधा प्रश्न मी तुमच्या मनाला त्या ठिकाणी विचारतो, तुम्ही कुठल्याही आपत्तीच्या परिस्थितीमध्ये असाल, कुठल्याही संकटाच्या घडीमध्ये तुम्ही असाल, तर सगळ्यात पहिला विचार जर आपल्या समोर कुठला येत असेल तर 100 police.
करेक्ट.
एक उदाहरण मी देतो. कुठलं एखादं जे आहे जानवर, श्वापद म्हणू, ते तुमच्या घरात किंवा आसपास आलं की सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय आठवतं? police. मानलो घरामध्ये आग लागली, खरं म्हटलं तर तुम्ही फायर फायटिंगशी संबंधित फोन करायला पाहिजे, पण आपल्याला आठवतात police. म्हणजे कुठलीही आपत्तीची परिस्थिती असेल तर आपल्याला police त्या ठिकाणी आठवतात. police सुद्धा तुमचा फोन जो आहे तो अटेंड करतात, त्याला योग्य प्रकारे सिंक करतील, दुसऱ्या ऑर्गनायझेशनला त्या ठिकाणी कनेक्ट करतील. पण असं कधीच होणार नाही की police म्हणतील की बाबा हे काम आमचं नाही, आमचं काम फक्त लॉ अँड ऑर्डर मेंटेनन्स, असं ते कधीच म्हणणार नाही. आणि म्हणूनच मी म्हणतो की पोलिसांचं काम जे आहे ते 24/7 असतं. पोलिसांचं काम हे खूप मोठं आहे, म्हणून कधी कधी त्यांच्याकडून चिडचिड जरी झाली, कधी कधी थोडासा त्यांनी टेम्पर जरी त्या ठिकाणी लूज केला तरी सुद्धा कुठे ना तरी आपल्या मनामध्ये त्यांच्याविषयी सहानुभूती असली पाहिजे, त्यांच्याविषयी आदर असला पाहिजे. कारण हे police स्वतःसाठी काम करत नाहीयेत, समाजासाठी करतायत आणि ते खूप मोठं काम करतायत. म्हणूनच police स्टोरीच्या सोबतीलाच त्यांच्या शौर्यकथा ऐकतानाच पोलिसांशी संबंधित हा सुद्धा अँगल आपण समजावून घेणं तितकंच महत्वाचं आहे.
येस. मला सगळ्यात जास्त अट्रॅक्टिव्ह कोणती गोष्ट जर या युनिफॉर्म सर्व्हिस मधली वाटत असेल ना, तर ती आहे सॅल्यूट.
खरं म्हटलं तर आर्म फोर्सेसचा जो युनिफॉर्म आहे किंवा कुठली युनिफॉर्म सर्व्हिस, गणवेशधारी जो सर्व्हिस असते, जी सेवा असते, त्याची मजा किंवा त्याचा रौब जो आहे तो वेगळाच असतो. आणि आर्म्ड फोर्सेसमध्ये सुद्धा army, नेव्ही, एअरफोर्स असते. साधारणतः तुम्ही पाहिलं असेल आणि तुम्ही जर बारकाईनं जर त्या ठिकाणी ऑब्झर्व केलं तर तुम्हाला आढळेल की army च्या ऑफिसरचा किंवा army च्या जवानाचा सेल्यूट करण्याची पद्धती, नेव्हीच्या जवानाची ऑफिसरची सेल्यूट करण्याची पद्धती आणि एअरफोर्सच्या जवानाची किंवा ऑफिसरची सेल्यूट करण्याची पद्धती, या तीनही बाबी वेगवेगळ्या आहेत. आणि त्याच्या मागचं कारण सुद्धा तसंच आहे. ज्यावेळेस आर्म फोर्सेसचा ऑफिसर काम करतो त्याचं कार्यक्षेत्र काय? साधारणतः ते भूदल आहे. म्हणजेच काय, त्याच्या डोक्याच्या वर ओपन आकाश आहे, त्या ठिकाणी जे आहे कुठलंही बॅरियर, कुठलंही रिस्ट्रिक्शन नाही. म्हणून ज्यावेळेस तो त्या ठिकाणी सेल्यूट करत असतो तर त्यावेळेस 90 डिग्रीमध्ये त्याचा हात जाऊन बरोबर तो सेल्यूट होत असतो. तेच तुम्ही जर एअरफोर्सचं किंवा नेव्हीचं जर त्या ठिकाणी पाहिलं असेल तर सेल्युटिंगची पद्धती वेगळी असते, कारण त्याचा हात जो आहे तो थोडासा खाली झुकलेला असतो.
कारण त्याचं कार्यक्षेत्र जे असते, त्याचं जे वर्किंग स्पेस असतं ते म्हणजे जे आहे फायटिंग एअरक्राफ्ट, म्हणजेच वर जे आहे हाताची मुवमेंट करण्यासाठी स्कोप खूप कमी आहे. म्हणूनच प्रोटोकॉलमध्येच या वेगवेगळ्या प्रकारच्या सेल्युटिंगच्या पद्धती सुद्धा आलेल्या आहेत आणि याचा सगळ्यांचा जो आहे बारकाईनं आपण त्या ठिकाणी अभ्यास करायला पाहिजे किंवा कमीत कमी ते ऑब्झर्व केलं पाहिजे. आणखीन एक महत्वाची बाब, सामान्य लोकांना वाटतं की एखाद्या जवानानी त्यांच्या ऑफिसरला किंवा एखाद्या police कर्मचाऱ्यांनी त्यांच्या अधिकाऱ्याला सेल्यूट केला म्हणजे जो आहे कुठेतरी तो मोठेपणा देण्याचा किंवा तो व्यक्ती जो आहे तो मोठा आहे म्हणून त्याला त्या ठिकाणी सेल्यूट केला. नक्कीच आदर दिलेला आहे, सिनियॉरिटी रँक त्या ठिकाणी त्याच्यात आहे. पण याचा आणखीन एक भाग तुम्ही लक्षात घ्यावा की कुठल्याही ज्युनियरनं जर एखाद्या सिनियर ऑफिसरला सेल्यूट केला तर त्या ऑफिसरनं सुद्धा त्या सेल्यूटचा जो आहे एक प्रकारे रिप्लाय बॅक केला पाहिजे, म्हणजेच त्याने सुद्धा रिसॅल्यूट केला पाहिजे, त्याने सुद्धा जो आहे सॅल्यूट करून त्याला वापस त्या ठिकाणी केलं पाहिजे. आणि तुम्ही पाहिलं असेल की एखादा आर्म फोर्सेसचा जो आहे जवान त्या ठिकाणी जातोय, समोरून जो आहे आर्म फोर्सेसचा ऑफिसर जातोय आणि प्राऊडली अतिशय अभिमानानं एकदम कडक सेल्यूट तो त्या ठिकाणी करतो आणि अतिशय अभिमानानं त्या युनिफॉर्म मध्ये तो म्हणतो Jai Hind साहब. आणि हा सेल्यूट केल्यानंतर तो अधिकारी सुद्धा प्रॉपरली तशाच प्रकारे सेल्यूट करतो आणि त्या ठिकाणी तो रिप्लाय करतो Jai Hind. म्हणजेच तो युनिफॉर्म घातलेला असताना, तो गणवेश घातलेला असताना प्राऊडली तो त्या ठिकाणी Jai Hind अभिमानानं म्हणतोय आणि तो ऑफिसर सुद्धा त्याला रिप्लाय बॅक करतोय Jai Hind. म्हणूनच त्या आर्म्ड फोर्सेसची, त्याहून महत्वाची युनिफॉर्म सर्व्हिसची मजाच काही दुसरी असते, एकूण गणितच वेगळं असतं. म्हणून महाराष्ट्रातल्या प्रत्येक युवकानं कुठेतरी एकदा तरी हा विचार करावा की मी सुद्धा युनिफॉर्म सर्व्हिसमध्ये जाऊन माझ्या समाजाप्रती, माझ्या राज्याप्रती, माझ्या देशाप्रती काही कॉन्ट्रीब्युट करू शकतो का, हा विचार मात्र जरूर करावा असं मला या अनुषंगानं नक्की वाटतं.
MyFM police story सोबतचा तुम्हाला वाटणारा तो एक इमोशनल क्वेश्चन जर तुम्हाला विचारला.
नक्कीच my FMच्या माध्यमातून police stories या ठिकाणी ज्या निर्माण केलेल्या आहेत किंवा ज्याच्या या माध्यमातून तुम्ही युवकांपर्यंत पोहोचणार आहात, तर my FMच्या टीमचं खरोखरच मनापासून अभिनंदन. कारण याच्या माध्यमातून फक्त या स्टोरीज, शौर्य कथा तुम्ही युवकांपर्यंत पोहोचवत नाहीयेत, तर एक प्रकारे जे आहे त्या युवकांमध्ये मोटिवेशन, एक प्रकारे जे आहे त्यांच्यामध्ये प्रेरणा निर्माण करण्याचं काम करताय. आणि हू नोज, या स्टोरीजच्या माध्यमातूनच जे आहेत भविष्यातले हजारो आर्म्ड फोर्सेसचे, हजारो police फोर्सेसचे जे आहेत अधिकारी अप्रत्यक्षपणे घडवण्याचं तुम्ही काम करताय. मला आठवतं की मी जे आहे, माझे वडील police डिपार्टमेंटमध्ये होते, police वायरलेस ऑपरेटर होते. माझं बालपण जे आहे ते police लाईनमध्ये गेलेलं आहे आणि त्या police लाईनमध्ये सगळ्यात मोठा व्यक्ती जर कोणी त्या ठिकाणी असेल तर तो सुपरिटेंडंट ऑफ police असतो, IPS असतो. लहानपणी कुठेतरी ती छाप माझ्या मनावर त्या ठिकाणी पडली होती, म्हणून लहानपणापासूनच माझ्या मनामध्ये होतं की युनिफॉर्म सर्व्हिसमध्ये IPS आपण बनावं, हे माझं त्या ठिकाणी स्वप्न होतं. देवाच्या कृपेनं जो आहे अभ्यास चांगला होता म्हणून 10वी 12वी मध्ये चांगले मार्क्स मिळाले, मी डॉक्टर झालो, युनिव्हर्सिटी सेकंड टॉपर होतो. पण हे सगळं असताना सुद्धा डॉक्टर असताना सुद्धा जे आहे मी युनिफॉर्म सर्व्हिसचा, आर्म फोर्सेसचा मार्ग त्या ठिकाणी पत्करला आणि त्या ठिकाणी आर्म फोर्सेसमध्ये मी कर्नल या पदावर होतो. हे सगळं करताना वर्ष 2012 मध्ये मी IPS LCE, IPS limited competitive एक्झामिनेशनच्या माध्यमातून इंडियन police सर्व्हिसेसमध्ये IPS officer म्हणून मी सिलेक्ट झालो. But I didn't join the service, कारण ऑलरेडी आर्म फोर्सेसमध्ये मी लेफ्टनंट कर्नल होतो. पण हे सगळं उदाहरण मी सांगण्याचा एकुलता एक या ठिकाणचा पर्पज की कुठेतरी लहानपणी मी युनिफॉर्म्ड सर्व्हिसेस मधल्या IPS ऑफिसरला पाहिलं आणि तीच गोष्ट कुठेतरी माझ्या मनाला भावली, तीच गोष्ट कुठेतरी मला प्रेरित, त्या गोष्टीने मला प्रेरित केलं, म्हणून आज मी जे आहे आर्म फोर्सेसचा ऑफिसर बनू शकलो. त्याच माध्यमातून हू नोज या स्टोरीजच्या माध्यमातून ज्यावेळेस आमच्या तरुणांसमोर हा इतिहास जाईल किंवा या वेगवेगळ्या ज्या आहेत सत्यकथा त्यांच्या नजरेसमोरून त्या ठिकाणी जातील, तर मला नक्कीच या ठिकाणी पूर्णतः विश्वास आहे या स्टोरीच्या माध्यमातून ते प्रेरित होतील आणि यातूनच जे आहेत भविष्यातले महाराष्ट्रीयन तरुण हे आर्म्ड फोर्सेसमध्ये आणि police फोर्सेसमध्ये एका महत्वाच्या पदावर आपलं जे आहे सर्व्हिस किंवा आपलं जे आहे कार्य बजावत असताना आपल्याला नक्कीच दिसतील.